नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण कल्याणच्या चिकनघरीतल्या संदीप हॉटेल मार्गावर आहोत आणि इथे आपण पाहू शकतो इथे मोकळी जागा आहे. ही इथे सगळे एरंडाची झाडं वगैरे आहेत आणि बाजूलाच एमएसईबी ची मोठी डीपी आहे. इथे अचानक आग लागलेली, आगीचं कारण अद्याप स्पष्ट नाही झालेलं आहे. मात्र ताबडतोब अग्निशमन दलाला इथे पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर अग्निशमन दलाने इथे येऊन इथे आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवत आहे. ते आपण पाहू शकतो इथे की अग्निशमन दलाचे कर्मचारी इथे आग विझवण्यात गुंतलेले आहेत. मात्र ही आग कशामुळे लागली अद्याप कळलेलं नाही. मात्र वेळीच इथे ही आग विझवण्यात आली, त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. आपण पाहू शकतो की बाजूलाच एमएसईबी ची मोठी डीपी आहे. तर ही जर आग वाढली असती तर त्याने निश्चितच इथे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या आगीचा भडका उडाला असता. मात्र वेळेत कोणीतरी माहिती दिल्यामुळे इथे हा मोठा अनर्थ टळलेला आहे. संदीप हॉटेल रोड आहे हा, विजय सेलच्या अगदी अपोजिट. तिथे आपण पाहू शकतो की इथे अचानक ह्या मोकळ्या मैदानावर आग लागली आणि इथे लगेच अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं आणि अग्निशमन दल इथे दाखल होऊन त्यांचं त्यांनी काम जे आहे किंवा आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम त्यांनी सुरू केलं. मात्र इथे मोठी एमएसईबी ची डीपी सुद्धा आहे आणि इथे एमएसईबीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा बोलवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा ताबडतोब इथला वीज पुरवठा जो आहे तो बंद केला, खंडित केला. त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. खूप मोठी ही आग भडकत होती, मात्र वेळीच इथे अग्निशमन दल पोहोचलं आणि त्यांनी आपलं काम सुरू केलं आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू आहे. आपल्यासोबत इथे अग्निशमन दलाचे इथे अधिकारी आहेत, कर्मचारी वर्ग आहे पूर्ण आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. आपण त्यांच्याशी आता संवाद साधूया की कशा पद्धतीने ही माहिती मिळाली. सर, कशी ही आग लागली आणि काय ह्याचं अद्याप कारण स्पष्ट?
आम्हाला वरती मिळाले, आग लागली ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला. त्यावेळेस आम्ही काम चालू केलेलं आहे आणि आग म्हणजे आता सध्या नियंत्रणात आहे.
आणि बाजूला तिथे एमएसईबी ची हे ट्रान्सफॉर्मर पण म्हणजे डीपी पण होती, त्यामुळे
हो, एमएसईबीचे कर्मचारी उपलब्ध आहेत, लाईन बंद घेतले, काम चालू आहे.
हा हा पण अजून कारण स्पष्ट झालेलं आहे का?
नाही नाही, काहीच कारण नाही.
पण मग हे आता म्हणजे ही योग्य ती माहिती दिली कोणी आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे.
हां, हो, काम आता जवळजवळ होत आलेलं आहे पूर्ण आग नियंत्रण.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.